चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. नैना प्रकल्प बाधित शेतकरी या विरोधात आंदोलन करू नये यासाठी पोलीस प्रशासनाने नैना प्रकल्पग्रस्त बाधित शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष वामन शेळके व पदाधिकारी अनिल ढवळे यांना अटक करण्यात आली होती. अटक करण्यात आलेल्यांना सोडत नसल्याने महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्ते पनवेल शहर पोलीस स्थानकाच्या आवारात जमले व प्रशासनाचा निषेध करत हाताला काळ्या फिती बांधून ठिय्या आंदोलनाला तमाम कार्यकर्ते नैना हटाव, शेतकरी बचाव, जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची अशा घोषणा देऊन विरोध दर्शवण्यात आला.
जोपर्यंत तुम्ही माझ्या सहकार्यांना सोडत नाही तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनवरून हटणार नाही आणि म्हणून आम्ही दिवसभर या ठिकाणी आहोत. शेवटी माझ्या दृष्टीनं माझे जे सहकारी आहेत, ज्यांच्या आयुष्याच्या पिढ्यानपिढ्या जोपासलेलं वैभव शासन लुटून नेतंय, डोळ्यादेखता अगदी शेतकऱ्यांना देशोधडीला लावतंय, अशा वेळेला आम्ही मंडळी बघ्याची भूमिका स्वीकारू शकत नाही. आज आम्ही मंडळी या ठिकाणी पोलीस स्टेशनवर या प्रकाराचा निषेध करण्यासाठी जमलो. मी प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं, नैना प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं पंतप्रधान मोदी यांचा निषेध करतो की त्यांनी शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या एका प्रकल्पाचं ऑनलाईन उद्घाटन करून या ठिकाणी नरेंद्र मोदी हे शेतकरी विरोधी आहेत, महाराष्ट्रातल्या जनतेच्या विरोधी आहेत हे या ठिकाणी दर्शवलेलं आहे. महाराष्ट्राचं आंधळं बहिरं सरकार त्यांना जे फीडबॅक देतंय त्या आधारावर त्यांनी हा कार्यक्रम घेतलेला आहे. पण आम्ही नजीकच्या कालखंडात पी एम ओच्या साऱ्या सोशल साईट्सला या प्रकल्प प्रकल्पाची वास्तवता त्या ठिकाणी मांडल्यावर मांडून आणि पंतप्रधानांच्या कानापर्यंत डोळ्यांपर्यंत ती जाईल अशी व्यवस्था निश्चितपणानं करून आजच्या भूमिपूजन सोहळ्याचा निषेध करतो. असं ऐकिवात आहे की सात तारखेला या ठिकाणी फिजिकली कुणीतरी येणार आहेत आणि त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम करणार आहेत. पण अगदी पोलीस स्टेशनच्या आवारात मी बिनदिक्कतपणानं सांगतोय की असा प्रयत्न जर झाला तर त्याला प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती, महाविकास आघाडी आणि या क्षेत्रातल्या नागरिकांकडून टोकाचा विरोध केला जाईल आणि तो कार्यक्रम होणार नाही असा बंदोबस्त निश्चितपणानं केला जाईल. कारण ज्यांना आम्ही सांगावं त्या आमचं म्हणणं ऐकण्याच्या परिस मनस्थितीत नाहीत. ज्यांच्या माध्यमातून ते म्हणणं जावं ते उलटा शेतकऱ्यांच्याच जीवावर उठलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानं आम्हाला जो चळवळीचा, आंदोलनाचा मार्ग दिलेला आहे त्या मार्गाचा अवलंब करून हा जुलमी आणि लुटारू प्रकल्प होणार नाही हा विश्वास या ठिकाणी माझ्या सहकार्यांना मी देतो, माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या गाववाल्यांना देतो आणि आपल्या माध्यमातून जनतेला विनंती करतोय की भलेही आपल्यावर पोलीस ॲक्शन होईल, आणखी केसेस दाखल होतील, पण त्याची तमा न बाळगता जर सरकारी अधिकारी किंवा मंत्री महोदय किंवा मुख्यमंत्री त्या ठिकाणी येणार असतील तर त्यांच्यापेक्षा डबल संख्येनं त्या ठिकाणी जमून त्या सोहळ्याला आपल्याला विरोध करावाच लागेल. त्या दृष्टीनं आपण तयारीला लागा अशा पद्धतीच्या सूचना मी करतो. या ठिकाणी नरेंद्र मोदींना पुनश्च एक वार आपल्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून नैना हटाव शेतकरी बचाव अशा पद्धतीची विनंती मी करतो. नैना हटाव गाव बचाव अशा पद्धतीची विनंती मी करतो आणि आमच्या प्र विनंतीला पंतप्रधान निश्चितपणानं प्रतिसाद देतील आणि या नैना प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांचा विचार करण्याच्या सूचना आंधळ्या आणि बाहेऱ्या महाराष्ट्र सरकारला, महा महायुतीच्या सरकारला करतील अशा पद्धतीचा विश्वास व्यक्त करतो. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत नरनैनाविरुद्ध अविरतपणानं संघर्ष करण्याचा या ठिकाणी आमचा जो मानस आहे, नजीकच्या कालखंडामध्ये निश्चितपणानं महाराष्ट्रामध्ये वातावरण आहे की महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये सत्तारूढ होईल. महाविकास आघाडीच्या एका घटक पक्षाचा प्रतिनिधी या नात्यानं मी निश्चितपणानं आपल्याला सांगतोय की पनवेलकरांच्या, उरणकरांच्या व्यथा महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी सरकार समोर मांडून सरकारच्या माध्यमातून हा प्रश्न नैना प्रकल्पग्रस्तांना अपेक्षित असलेल्या मार्गानं सोडवल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. पण तोपर्यंत सरकारला हा प्रकल्प पुढे रेटू देणार नाही हा निर्धारही आम्ही सारी मंडळी या ठिकाणी व्यक्त करतो.